नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आज सोलापूर येथे किती कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे आणि कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज सोलापूर येथे पंचावन्न प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये सुपर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर मोठा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे एक हजार तीनशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. छोट्या मीडियम साईज कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोल्टा कांदा आठशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला पाचशे रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे दोनशे रुपयांपासून चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि सरासरी कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे सोलापूर येथील बाजारभाव पाहता बाजारभाव स्थिर असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.